मंडळी, दुपारची वेळ आहे आणि मी आलेली आहे गार्डनमध्ये. नमस्कार, आणि तुम्ही सगळेजण कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. चला आता अगोदर तुम्हाला मी माझी गार्डन दाखवते, मग मी कुठं चालले तयार होऊन तेही सांगते. पहा किती सुंदर असे फूल लागलेले आहेत गार्डनमध्ये. पहा, थोडीशी देखरेख आणि थोडीशी निगा आणि थोडंसं म्हणजे त्याचे आपण चांगल्या प्रकारे पाणी, हवा अशी व्यवस्था केलं ना तर ते आपल्याला खूप काही देतं, खूपच काही देतं. पहा किती छान फुलं असं उगवलेली आहेत. मी तुम्हाला जवळून पण दाखवते, इकडे पण आहेत. आणि किती दिवसापासून कधी कधी वेळ मिळेल तसं गार्डनची सफाई माझी चालूच असते. आणि तुम्ही खूप छान गार्डनच्या कामाला, व्हिडिओला रिस्पॉन्स देतात देत आहात. खूप खूप तुमचे धन्यवाद. तर चला आता मी जवळून दाखवते. पहा किती छान असं जास्वंदीचं फूल आलेलं आहे. पहा, पावसाळ्यात आणून लावलेलं होतं ना, अशी जास्वंद एक पिंक कलरची पण होती, त्याला पण आता कळ्या यायला लागलेत. हे तर खूपच छान. पहा इतक्या कळ्या आहेत ना अजूनसुद्धा खूपच. आणि एकदा लागलं ना किती दिवस टिकतात ते फुलं. तर चला मंडळी, आता मी निघालेली आहे इथं गुलबर्गाजवळ, म्हणजे आम्ही जिथं राहतो बीदरमध्ये, आणि तिथून साठ किलोमीटरवरती आहे एक चिंचोळी गाव. आणि त्या चिंचोळी गावामध्ये महाशिवरात्री पर्व आहे आज. आणि महाशिवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मी विसरलेच तुम्हाला शुभेच्छा द्यायच्या. आणि हे महाशिवरात्रीचा पर्व तुम्हाला खूप सारे समृद्धी, सुख समृद्धी घेऊन येवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. तर हे पहा, वाट आहे चिंचोळीची आणि मी चाललेली आहे. माझ्याबरोबर ड्रायव्हर फक्त आहे, कार आपलीच आहे आणि त्या ड्रायव्हरला घेऊन मी एकटीच चाललेली आहे चिंचोळी गावामध्ये. चिंचोळी गावामध्ये महाशिवरात्रीला माझा एक दौरा असतोच असतो. आता पाच सहा वर्षे झाले. आणि तिथं चिंचोळी गावचे जे शिवभक्त लोक असतात तिथं पंचलिंगेश्वर म्हणून एक देवस्थान आहे आणि त्या देवस्थानची ते ह्या दिवशी यात्रा करतात, पूजा करतात, अर्चना करतात, भजन कीर्तन आणि खूप प्रवचनकारांना बोलवतात. आणि त्यात एक हवन करण्याची, एक यज्ञ करण्याची प्रथा पण त्याने ह्या कामाला एक जोडलेली आहे, एक चांगलं काम म्हणून. तर पहिल्यांदा असंच एक ओळखीचे होते, त्याने मला बोलवले की तुम्ही इथं येऊन हवन करा. मग तशी ती प्रथाच पडली त्या वर्षीपासून. आणि अजून ते मंदिर डेव्हलप नाही, म्हणजे पंचलिंगेश्वर, पाच लिंग आहेत तिथे, असं शोधून काढल्यानंतर निघालेलं आहे. आणि तिथं सारखं पाणी असतं. अजून बांधकाम झालेलं नाही, गव्हर्मेंटकडून बजेट सँक्शन झालेलं आहे. आणि खूप छान असं जंगलामध्ये गाव दूर असतं आणि गावच्या बाहेर हे मंदिर. आता आलो आम्ही इथे मंदिरमध्ये. मंदिर तर नाहीच, एक पंचलिंगेश्वर म्हणून एक स्थान आहे. कोणत्या काळात म्हणजे खूपच जुना असा जुन्या अशा काळातलं हे मंदिर आहे. आणि तिथं सारखं पाणी येतं त्या पंचलिंगेश्वरच्या जवळ आणि ते पाणी अद्याप कुठून येतं ह्याचा अजून थांगपत्ता लागलेला नाही. हे पहा, आणि कितीही गरमी असू द्या, इथलं पाणी कधीच आटलं नाही असं ते म्हणतात. तर एवढंसं त्याने तेवढं फक्त बांधून घेतलेले आहेत. आणि हे पहा, मधी पाण्यातून जाऊनच तिथं तिथं पाच लिंग आहेत. पहा, इथं पाच लिंग आहेत आणि त्या पाच लिंगाची सगळे गावकरी, भक्त लोक, महिला सर्वजण येतात ह्या दिवशी आणि खूप भक्तिभाव श्रद्धाने पूजा करतात आणि प्रार्थना करतात, अर्चना करतात. हे पहा पंचलिंगेश्वर त्या काळात, अगोदरच्या काळात बांधले गेलेलं आहे हे पंचलिंगेश्वर. असं शोधून काढल्यानंतर कुणाला तरी ते मिळालं. मग तिथून प्रथा सुरू झाली की हे तर ऐतिहासिक स्थान आहे, तर इथं आपण यात्रा महोत्सव केलं पाहिजे, काहीतरी चांगले काम केलं पाहिजे असं ठरवून त्या गावकऱ्यांनी इथं करायला सुरुवात केलेली आहे. आणि ते म्हणतात की तुम्हाला यज्ञाला आम्ही बोलवायला लागलो पाच सहा वर्षापासनं आणि तेव्हापासून आमचं बजेट सँक्शन झालेलं आहे आणि गावकरी वगैरे खूप खुश आहेत, आनंदित आहेत आणि क खूप छान वाटतं. आम्ही एक यज्ञ करण्याची प्रथा पण आम्ही जोडलेली आहे असं ते म्हणतात. तर मी यज्ञ केलं, आशीर्वाद दिलेला आहे पहा सर्वांना. हे पहा, आणि सर्वजण माझ्यासुद्धा डोक्यावर फुलं घातलेली आहेत की तुम्हालाही आशीर्वाद म्हणून. खूप लोकं होती, खूप लोकं होती आणि असं जोडी जोडी बसवतो आणि यज्ञ करतो त्या गावची. सगळे म्हणजे पाच जोडी सहा जोडी असं येतात आणि सर्व व्यवस्था करतात हवनाची, प्रवचन ऐकतात आणि मग आपलं देवाचं दर्शन वगैरे करून नंतर आणि काही कीर्तन असते, रात्रभर भजन असतं. आणि त्याच्यानंतर ब्रह्मकुमारी बहनलासुद्धा बोलवून त्याने नंतर प्रवचन तेही ठेवतात. म्हणजे सगळं त्याने इन्क्लूड केलेलं आहे, म्हणजे कोणतंही वेगळं नाही. जसं आपण यज्ञ म्हणतो हे आर्य समाज लोक करतात असं काहीच नाही आहे. आपल्या फक्त मनात भक्ती, श्रद्धा, भाव असलं पाहिजे, कुणीही यज्ञ करू शकतं. यज्ञ म्हणजे काय काय आहे म्हणजे एक श्रेष्ठ विचार, एक चांगली बुद्धी परमेश्वराला दे असं म्हणून प्रार्थना करायची असते. मंत्र असतात, ते वाचायचे असतात आणि मंत्र आपण म्हणावं तरी एक किंवा ऐकावं तरी एक असं म्हणलं जातं ना. हे पहा, जाताना मग शेवटी सर्व प्रवचन झालं, खूप छान लोकांनी रिस्पॉन्स दिला आणि मला भेट म्हणून काही अमाऊंट देतात ते वर्षाला, तर ते देत आहेत आणि सांगत आहेत की वर्षाला येत जावा, वर्षाला येत जावा, तुम्ही कधीही विसरू नका आम्हाला, असं गावकरी सर्व प्रसन्नतेनं मला म्हणत आहेत. मी म्हणलं ठीक आहे. मी हेही म्हणलं की तुमचंही स्वास्थ्य चांगलं राहू द्या, माझंही राहू द्या, मी नक्की येत जाईन. तर इथं पहा आता सगळे लोक जमा व्हायला लागलेले आहेत, गावकरी लोक. पूजाची बघा किती लांब लाईन लागलेली आहे. किती छान वाटतं ना असं सगळे मिळून गावचे लोक असं करतात तर एक छान प्रसन्न असं वातावरण, भक्तिमय वातावरण जिथं निर्माण होतं तिथं चांगलंच वाटतं ना माणसाला. म्हणजे काही पण मनात स्वार्थ, ईर्ष्या आणि भांडण, तंटा असं सर्व सोडून आपण एक काही काळासाठी अशा जागेत येतो तर चांगला विचार, एक भाव चांगला घेऊन जातो. तर त्याचमुळे असे ठिकाण छान वाटतात ना, एकदम मन प्रसन्न होतं. हे पहा आता मी निघालेली आहे सर्वांचा निरोप घेऊन मी बिदरला निघालेली आहे. तर पहा आता जाता जाता मला अंधारच होईल. हे पहा रस्ता बिदरचा आणि खूप छान असं मलाही चांगलं वाटलं की चांगले चांगले लोक भेटतात जीवनात आणि कितीतरी लोक आपल्याला प्रशंसा करतात, काहीतरी भेट म्हणून देतात आणि येतानासुद्धा कितीतरी तन्मयतेनं सांगतात की या बघा तुम्ही पुढच्या वर्षी पण या असं. आणि इथं बघा वाटत हे पण शिवभक्त आहेत बघा. अर्ध्या वाटत आल्यानंतर हे पण आम्हाला भेटले, हे चाललेले आहेत कुठं शिवभक्त, एक मंदिर आहे, हे शिवभक्त आहेत सगळे मिळून तिथं पूजाला चाललेले आहेत.
धीरे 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 धीरे.
त्यांची पूजा थोडं संध्याकाळी असते वाटतं. तर असंच मी व्हिडिओ घेतलं गाजा बाजा करून खूप छान आरती वगैरे ताट सजवून घेऊन शिवशंकराला प्रार्थना करण्यासाठी, पूजा करण्यासाठी ते मंदिरला चाललेले आहेत. आता मी आलेले आहे बीदर, म्हणजे माझ्याच गावामध्ये, आमच्याच गावामध्ये, माझ्या नाही आमच्या, आमच्या म्हणलं पाहिजे, हां, आमच्या गावामध्ये बीदरमध्ये जे कर्नाटकामध्ये स्थित आहे तिथं मी आता आलेली आहे, प्रवेश केलेला आहे. आता थोड्या अंतरावर म्हणजे अजून एक दोन किलोमीटर तरी आता पूर्ण हे मला जाऊन पूर्ण करावं लागेल, त्यावेळेस आपलं घर येईल. तर आता अंधार पडलेला आहे पहा, आणि अंधारात कसं दिसतं दृश्य पहा. निघता निघताही उशीर, परत वाटेत एक तास तरी लागतोच. असं करत करत आता आम्ही पूर्ण आलेलो आहोत घराच्या शेजारी, एकदम थोड्या जवळच. आणि मग आजचा हा शिव महाशिवरात्रीचा पर्व खूपच छान. आणि आज कसं म्हणजे रविवार असल्यामुळे मला हा योग जमला, आणि जर महाशिवरात्री वर्किंग डेच्या दिवशी असते तर मला काय सुट्टी घेता येत नसतं, अजिबात मी सुट्टी घेत नाही शाळेला वगैरे केव्हाही. खूपच म्हणजे अडचण असली, खूप आजारी वगैरे, काही अडचण, काही काहीतरी घरचे फंक्शन असले तरच मी घेते. तर चला साधून आलेलंच होतं, मग खूप छान वाटलं. संडेच्या दिवशी महाशिवरात्री आली आणि मलाही मग काय जावं लागलं त्यांच्या आग्रहास्तव. तीन चार दिवसापासून फोन करत होती की या पहा तुम्ही, या बघा, या बघा. तर तेही आनंदित झाले. आणि मला आनंद कशाचा झाला म्हणजे एक चार शब्द आपण लोकाला सांगण्यालायक तरी बनलो ना आपण, ह्याचा खूप आनंद होतो. किती आपण तपस्या, साधना, किती पुस्तकं वाचतो ना वेळात वेळ काढून, भानगडीतून मुक्त होऊन. किती भानगडी असतात संसाराच्या, आणि जिथं आपण ड्युटी करतो तिथल्या भानगडी, तिथलं टेन्शन, घरचे टेन्शन सगळं सोडून आपण किताब म्हणजे पुस्तक वाचतो, तेच ज्ञान आपण दुसऱ्याला देण्याच्या एक लायक झालेलो आहोत, समर्थ झालेलो आहोत. ह्या गोष्टीचं खूप खूप आनंद वाटतं की चला देवानं आपल्याला ह्याच कामासाठी देवानं जन्माला घातला असेल का असं वाटतं कधी कधी. पुस्तकाचा भंडार घरामध्ये आहे आणि किती वाचा तेवढं कमीच होतं आणि आपण सांगितलेलं लोकांना आवडतं ते महत्त्वाचं. तर चला मग आजच्या व्हिडिओला मी इथं संपवते. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.